आज इतक्या लवकर उठले आणि गडबडीनं आवरायचंय म्हणलं तरी आवरत नाही माणसाचं. आता गडबडीत पाच सहा पोळ्या टाकते आणि लगेच निघते.
आज लय दिसायली गडबड, सकाळीच उठली उंडा भिजवायली मारलं की आज लय जरा दिसायली खुशमध्ये आज.
आज का आज मी चल्ले पैसे उचलायले लाडके बहीणचे तीन हजार रुपये पडलेत मला.
तीन हजार पडले?
हा, मी का तुम्हाला इडी दिसते काय? माझ्या मोबाईलवर मेसेज पाहिलाय, आता पैसे उचलून आणते आज.
अरे आले नसतील लय बाहेर पैसे नाही आले, येडेवाणी नको कर जाऊ.
माझ्या मेसेज पाहिला म्या मोबाईलवर.
मग मेसेज पाहायला म्हणल्यावर मग बरं झालं मग आता.
आज पैसे उचलून आणते, पण आज आज एक मला साड्या घ्यायच्या दोन आता, कारण अं, आज पुन्हा जायचं माझ्या माईच्या घरी जायचं मग.
अरे मग पुन्हा साड्या तुला घ्यायच्या, पण आता मला ते खायला खर्च देते म्हणली होती ना तू, पाचशे रुपये देतो म्हणली होती ना. फॉर्म भरायचा फुकट आलं का? भाडं तोडं जाणं येणं, जिंतूरला जाऊन तिकडे फॉर्म भरला ना, किती बेजाऱ्या झाल्या त्याच्या दोघायचं भाडं तोडं कोणी भरलं? हा मुख्यमंत्री आलते का?
आता
भाडं दिलं का मुख्यमंत्र्यानं?
खरंच लयच अवघड आहे. आता मला माझ्या भावाची तर जायचं लाखी बांधायला, मग आता मला नव्या साड्या घ्यायला लागतात एक दोन, नाहीतर मग आता तिथं गेल्याच्या नंतर जुन्या साड्या कशा जमतात बरं?
हम्म.
खरं सांगा तुम्ही. आता मुख्यमंत्र्याची बहीण मला जरा ओपली पाहिजे माणसाला. देईन पुढच्या महिन्यात देईन मग.
पुढच्या महिन्यात नाही जमणार, नाही जमणार. पाचशे रुपयाची बोली केली नाही तर मी नाही येत उचलू लागायला. तसे उचलता येत नाहीत पैसे, एटीएम असते या मशीन मध्ये, असं टाकावं लागते कार्ड आणि मग पैसे बाहेर येत असतात, असे पैसे नाही भेटत. तुला काय कळतंय पैसे उचलायचे? जाणं येणं पुन्हा आजचं भाडं तोडं हे ते लागत आहे. पहिले पुन्हा फॉर्म भरायला गेलो, ते पाचशे आणि हे पाचशे, हजार रुपये व्हायले, पाचशेच रुपये दे मला.
मग अं, पैसे उचलून द्या सांगा मला.
मग आणि पुन्हा आता एक अं, आट टाकलेली आहे. आता तुम्हाला मुख्यमंत्र्याचे पैसे यायले, मुख्यमंत्री लाडकी बहीण झाले तुम्ही आता.
हो.
आता माहेराला जायला जमत नाही, माहेराला गेलं तिकडे गेलं की हे पैसे बंद
नाही पण
बंद. आता इथून पुढे जी बाई जास्त माहेरात जाईल
हा.
तिचं लाडक्या बहिणीची योजना बंद होणार आहे अशी चर्चा ऐकायला मी कानावर. त्याच्यामुळे बाया जास्त काही जाईनच माहेराला आता. पंचमी नाही, मा त्या दीपावली नाही, रक्षाबंधन नाही, बंद झाला आता.
मग मी असं करते,
रक्षाबंधनाला काही मिळणार बी नाही आता तिकून. भाऊ
माझ्या भावालाच बोलून घेते मग इथं.
भावाला बोलून घे, काही ते आकारानं कर आता. कारण पहिलं कशामुळे केलं हे, पहिलं ह्या बाया गेल्या एकदा माहेराला की महिना महिना येत नव्हत्या, नवऱ्याची खायचे वांदा होऊ लागलं.
हं.
त्याच्यामुळे ही लाडकी योजना चालू केली, जेणेकरून लाडक्या दाजीची घाण न झाली पाहिजे आणि लाडक्या बहिणीला बी पुन्हा दोन पैसे मिळाले पाहिजे. सरकारचा दुहेरी फायदा आहे का, पाहिले दोन्ही दोघायचा बी फायदा झाला पाहिजे. अरे दोन दोन महिने वाया एकदा गेलं की येत नव्हत्या, लय येड्यावानी करायच्या. त्या माईचं आणि बापाचंच येडण पिस सगळं.
बरं
नवरा हाताने भाकरी थापून खातो इकडं, आणि ती दोन महिने महिनाभर एकदा गेले की येतच नाही तिथं.
बरं मी असं करते, माझ्या भावालाच बोलून घेते इथं. आपण संध्याकाळी जेवा गिवाल करू संध्याकाळी, आणि मग इथंच ते लाखी बांधते माझ्या भावाला. जमते का मग?
हा, तसं काय केलं तर जमन.
तिकडे जा पुन्हा मग आपले पैसे बंद होतात, कशाला जायचं मग तिकडे? इकडेच बोलून घ्या जाईल. आता माझ्या आई बोलून घ्या जाईल.
हा,
पण असं आहे आता मग आई बोलून घेतलं की माझ्या माई साडी घ्यावं लागल. माझ्या भावा इथं बोलून घेतल्याच्या नंतर मग भावाला बी कपडे घ्यावं लागतात. मग आपल्या घरी पाहुणा येईन.
दाजीलाच लावा चुना, लाडक्या दाजीला. आता आवर गडबडीनं पाचशे रुपये देत असली तर.
हो देते. आवरा गडबडीन तुम्हीच आवरा, मी पोळ्या टाकते पाच सहा.
पहिलाच खर्च पाचशे रुपये राहिलेला आहे बाकी. आता जायचा आताचा हे वेगळा होईल, पण आता हे सोडून देतो, पहिलाच दे आता पाचशे.
पाचशे रुपये पाचशे रुपये लागतात का पण?
मग आणि जायचं इथून पुढं. पण तू एकदा गेली की महिनाभर येतच नव्हती. ते बरं केलं लाडकी बहीण योजनाचं ते आत टाकली, नाही तर महिना महिना तू तिथं जाऊन बसायची, मग हे खायचं वांदा व्हायचं. हा, हाताने भाकरी टाकू टाकू खायच्या, काम करायचं पुन्हा. एवढं काय माहिती येडं असते काय माहित बायाला.
अहो जावं लागत असते, माहेर असतंय ते.
पण आता अशी चर्चा आहे बाबा, चालली सगळ्या गावात चर्चा आहे, बायाची चर्चा गडी सगळे करायलेत.
हम्म.
माहेरात जाऊन जास्त वेळ बसलं की लाडकी बहिणीची योजना बंद होणार आहे त्या बाईची.
हम्म.
ते तो हिशेबान पाय बाबा, मी आवडतो महिनाभर जाऊन राहाय. आता तीन हजार आले तर तू ह्या हिशेबान पाय बाबा.
मला नाही जायचं, मग पैसे बंद होतात.
मग आवर गडबडीत पैसे उचलून आणो आणि मग पाचशे रुपये दे बाबा.
हम्म. हो हो देते ते. लयच माणूस चिकट आहे माही.